नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे टायगरची मस्ती, म्हणजे वावरांमध्ये कसा तो खेळत होता, उंदडत होता. तर आत्ताचा व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही टायगरला नदीच्या तिकडे घेऊन जातोय आणि तिकडचंही तुम्हाला देखावा दृश्य पाहायला मिळेल. तर दादा येतोय आता, दादा तिकडं आहे, दादा येतोय म्हणाला. तर मी टायगरला घेऊन इथं बसलेलीच आहे बांधावरती. मस्त चांगली हवा लागते, खूप छान असं सुंदर वातावरण आहे आणि अगदी गुलाबी थंडी, खूप छान वाटते. तर चला आता बघूया तिकडे. दादा घरातून त्याला आवाज देतोय. हा थांबा, तुम्हाला झूम करून दाखवते बघा. दादा तिकडे घरात आहे. ए चाल ये समीर, ये लवकर. हा बघ कधीपासून तयार आहे तो आणि तुम्ही झोपा काढतायत अजून. चल बाबुली या, ये दादा येणार आहे आता, या इकडे ये शिस्तीमध्ये, इकडे ये, परत सांगते, इकडे ये शिस्तीत, तिथे जाऊ नकोस. पाखरांना हकलतायत ते शेतकरी तिथं. चला आपण शेतकरी तिथे काय पेरतायत बघूया. शेतकऱ्यांची थोडीशी ए इकडे ये, चल साईड साईडनी चल, हा कडे कडेनी चल. ए नको नको, चल चल इकडे ये, इकडे ये, इकडे ये, चल इकडे चल. इकडून ये, इकडून ये, इकडून ये. काय उगवलंय त्यांच्या, त्यांचं शेती नको तुडवायला, इकडून ये चल. ओ दादा आम्ही येऊ तिथं. हे लावलंय ना इथं इथून आहे रस्ता. तुम्ही काय पेरताय ते बघायचंय मला. चल टायगर इकडे इकडे इकडे, इकडून ये, इकडून इकडून वरती वरती. ए ए ए ए इकडे चल, इकडे लवकर. मी चालली, बाय बाय. <laughs> राहा खालीच आता, खालीच राहा तू आता, खालीच राहा आता. अटकला अटकला अटकला, आता अटकला. तू तिथंच राहायचं आता, तू तिथंच राहायचं. मी चालली आता. काय शेतकरी करतायत बघूया. इथं बहुतेक मेथी पेरले वाटतंय ना. हा बघा, हा बघा, हा कुठे चाललाय तो. हा बघ येते मी, जरा बघून येते. थांब, मी 2 मिनिटात आली, थांब. हे शेतकरी कसे काही हे करतात बघूया ना आपण. आपल्या सगळ्या फॅमिलीला दाखवूया ना शेतकऱ्यांची मेहनत कशी असते ती. सगळं स्वस्त मागतात मुंबईला ना, मग जरा मेहनत बघू द्या ना, काय काय करतात, कसं करतात ते. हे काय आहे?
मका आहे, मका.
मका आहे, बघू द्या. हा बियाणं आहे का घरातलं आहे?
विकत आणले.
विकत आणलेलं मका आहे ना?
हम्म.
अच्छा, मग हे मका कशासाठी, म्हणजे गायांसाठी का असं विकायसाठी?
गायांसाठी.
गायांसाठी ना. मग हे असं एक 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 दाणा असं तुम्ही पेरता काय?
हम्म.
आणि मग ह्याच्यात नंतर पाणी सोडणार तिथून.
हम्म.
अच्छा, हे बघा, ह्या ताई कशा हे करतायत असं एक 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 एक. बापरे, असं किती वेळ हा एक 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 दाणा असा हे करायचा. आणि मग ते रोटर बिटर मारून तसं नाही होत काय? होतंय ना. मग आता तुम्ही तिकडून पेरलंय का इथून?
इकडून लावत आणले.
अरे देवा, आणि आम्ही त्याच्यात नाचतोय आता. काय नाही ना. आता हा किती महिन्यात येईल?
आता 2 महिन्यात येईल.
2 महिन्यामध्ये. अच्छा, मग त्याला मक्याची तुम्ही कणसं येऊ देत नाही ना, फक्त गायांसाठी खायला ना त्याचं खा.
कणसं पण येतात ना, आम्ही नाही येऊन देत.
हा, मग ते गायांसाठी फक्त, त्यांचं गायांचं खाद्य ना. इकडच्या जर्सी गाई आहे ना, त्यांना चांगलं हिरवळच लागते असं. तर चला, या आलेत आता. आता जातो आम्ही नदीवरती. ये ना मग बघायला. हे बघ, हे यांचं बियाणं आहे, बघूया आपण कसलं. हा, कुठं कांदे लावलेत ते? त्या दोन वाफ्यांमध्ये काय? सुपर आफ्रिकन टाल आहे, टॉल आहे, टॉल सुपर मक्याचं हे बियाणं आहे. हे बघ, हे तिथे कांदे लावलेत ते समोर ते.
बघितले मी ते.
ते.
आम्ही तिथून आलो नाही. ते काय करतात आता?
मका लावतायत बघ कसं, बघायला कशी शेतकरी पेरतात ते. हे बघ, एक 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 दाणा असा पेरायला लागतो.
हा.
मग ते बघ, बघ त्या ताई बघ कशा लावतायत.
मका.
त्यांच्या.
कणीस.
हा, कणीस. ते एक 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 बघ असं साईडनी बघितलं. आणि मग ते उगवणार 2 महिन्यानंतर. मग ते त्यांच्या गाया आहेत ना, ते गायांना खाण्यासाठी. असं आहे.
अच्छा, हे गाण्यांना खाण्यासाठी एवढी मेहनत करणार?
मग त्यांना नको बिचाऱ्यांना खायला आपल्याला लागतं, मग त्यांना नको त्यांच्या पण खायची? मग त्यांना रोज ते काय सुकं पेंडा खात राहणार का फक्त? अशा कोकणामध्ये फक्त हे सुका पेंडाच देतात आमच्या तिकडे.
हा, सुका पेंडा.
हा, आमच्या तिकडच्या, म्हणून त्या गाया आमच्या अशा दुबळ्या आहेत सगळ्या. पण इकडच्या जर्सी गाय आहेत ना, त्या हट्ट्याकट्ट्या आहेत सगळ्या. त्यांचं खाणंच तसं आहे, त्यांना खायला तसं आहे, म्हणून त्या गाया तशा. त्यांना दूधही द्यायला लागतंय.
मग 2 महिन्यापर्यंत काय देणार?
तोपर्यंत असतंय दुसऱ्या वावरांमध्ये लावलेलं आहे ना. त्यांची वावरं असतात ना, म्हणजे दुसऱ्या शेतांमध्ये म्हणजे लावलेलं.
त्याला पाणी पण देणार?
हा, ते बघ तिथून आहे ना असं पाणी सोडणार असं. त्यांचे नळ असे लावले, नळ म्हणजे बंब म्हणतात ते, तर ते असे लावले. मग तिकडून मोटर चालू केली की त्यातून भसाभसा असं पाणी येतं.
नाही, आमची स्वतःची बोरिंग.
स्वतःची बोर आहे तुमची इथं? इथं हा ती बोर आहे काय?
हा.
हा हा हा, ते बघा तिथं बोर आहे ती.
म्हणजे सगळं सगळं वावर तुमचं आहे.
हा.
तिथून ते इथपर्यंत, त्या बोर पासून ते इथपर्यंत.
हा, इथपर्यंत.
हा, या खालू तो खालचा पण.
खालचा पण त्यांचाच आहे, खालचा बराच मोठा आहे.
खालचा पण तुमचा आहे.
हा,
खालचे आहेत, गहू लावलेत आम्ही.
गहू लावले.
तिथं गहू आहे.
असंच गहू लावलेत असंच हाताखाली.
हं.
शेतकऱ्यांचं असं जीवन असतं. बघ आता किती वाजलेत, 5 वाजून गेले असतील ना. आता याच्या पुढे घरी जाऊन स्वयंपाक बिपाक काय धुनी भांडी काय काय कामं असतातच ना.
नाही मग.
असं बघ सगळं हाताने आहे का. आपण जरा जरी गार्डनमध्ये काम तर ग्लोव्ह घालतो लगेच, आपल्या नखांमध्ये घाण जाते.
हा ना. हा.
इथं बघ काय नाही. चल ए ए ए चल, यांनी तुला वैताग आणला, नुसता हिंडतोय लोकांच्या वावरांमध्ये सगळ्या. चल, आणि गायांना भुकतोय.
मी कुठे मुंबईला राहते.
मुंबईला राहतो आम्ही. आता हे मुंबईला कसं बघायला मिळत नाही ना, मग लोकांना दाखवायचं आपल्या.
हा हो. मी टिटवाळ्याची आहे.
चला. हा, टिटवाळ्याचे आहेत तुम्ही?
टिटवाळ्याची आहे मी. हा.
टिटवाळ्याला कोण असतं?
माझं माहेर आहे मी.
माहेर आहे काय? अच्छा, मुंबईचे आहेत तुम्ही म्हणजे. बघा बघ, मुंबईचे असून इथं कसं शेतात काम करतात है ना.
हा ना.
दिलं तिथं गेलं, काय करायचं म्हणजे करायलाच लागतं.
मग
अशी तू करशील शेतामध्ये काम?
हा करेल, पैसे भेटेल ना.
<laughs> पैसे किती आहेत आई, हजेरी किती आहे? <laughs> कांदे लागवडीला किती आहे?
हजेरी बिजेरी नाही.
हा, मग काय तुला काही तर पॅकेज नाही मिळणार.
रोकडा.
<laughs>
कांदा लागवडीला लवकर गेला तर 400 रुपये असते.
हा,
नाही तर मग 300 रुपये.
नाही तर 300, लवकर गेले तर 400, म्हणजे 8ला गेले तर लवकर, सकाळी 8ला, नाही तर मग 9ला 10ला असं गेलं तर.
हा.
नाही, तसं नाही पाहिजे.
मग कसं पाहिजे तुला?
तसं आपण आपलं स्वतःच शेत असलं पाहिजे.
हा, शेत असलं मग किती राबणार तू, एका शेतात एकटी किती काम करणार सांग.
हा, लोक सांगायचे, आपण फक्त मुद्दे कमवायचे.
मुद्दे का म्हणजे शेतीचं असं नसतं, आलं तर आलं, ती पण लॉटरी आहे की नाही.
<laughs>
कधी पावसामध्ये नुकसान होतं आता, मग पावसामध्ये अवकाळी पाऊस पडला की किती नुकसान होतं.
हा, नुकसान होत.
आणि
अहो, कधी कधी भाव पण नाही मिळत.
मग भाव पण नाही मिळत कधी कधी.
भाव पण नाही मिळत.
आता कांद्याला भाव आलाय पण आता कांदाच नाही लोकांकडं, मग असं झालंय.
कांदाच नाही.
लसूण तर बघतेस ना किती 400 रुपये किलो चाललाय.
हे जे तुम्ही कांदे लावले ते किती महिन्यांनी येणार तुम्हाला?
आता तरी पण तीन चार महिन्यात.
3 महिन्यांनी पीक येतो ना, 3-4 महिन्यांनी. म्हणजे एका वर्षात एका वावरात 3 पिकं निघतात है ना.
हा हो.
4-4 महिन्यांचं कालावधी असतोच.
आता भात.
3-3.5 महिने, त्यानंतर परत शेताची मशागत करायला लागते, परत ह्याचं रोटर बिटर. मग आता इथं त्यांनी तांदूळ पेरलेला वाटतं पावसामध्ये.
हा ना.
हा, इथून भात लावला.
हा ते बघ, त्या ह्या वावरातला तो भात आहे, तो बघतो, दिसतोय का ती मळणी?
हम्म. हा, पण झालं ना ते सगळं भात त्यांनीच.
हा.
ते भात झालं तर वावर रिकामा नाही ठेवत लगेच, मग आता दुसरं काहीतरी पेरतात असं.
हा. हम्म.
म्हणून जमिनींना भाव आहे, वावर आहे तर पावर आहे, समजलं का?
आणि हा, आणि हे सगळं ट्रॅक्टरने केलं हे?
हा, रोटर असतो, रोटर त्यांचं ते
हा.
हम्म.
फाळकं असतं त्यांना असं व्यवस्थित ते.
हम्म.
आता सगळं हे निघालेलं आहे सगळं, काय म्हणतात ते, मशिनरीनी कामं.
हा, सगळं मशीनरी निघालं. हा.
पहिले
पहिले लोक किती त्या ट्रॅक्टर ते माहिती असायचे.
ट्रॅक्टर नाही, बैल बैल बैल, बैलांशिवाय कामच नव्हती होत.
बैल बैल.
त्यात माणूस एक असायचाच, त्या माणसाचा किती जीव, त्या तो तिसराच बैल असायचा आहे ना
हा ना. एवढं एवढं
हा.
नांगरायला.
हा.
आणि आता हे सगळं हे निघाले ना बियाणं वगैरे काय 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 काय, त्याच्याने कसं फटाफट होतं. मग हां, सगळं लावणार ते.
एवढं सगळं लावायचं तुम्हाला? सगळं लावणार?
मग तिकडे लावून आले आपण, इथं आहे ना तिथं पण लावलंय आता सगळं.
हा, लावलंय तो सगळी.
हम्म.
हां चला आता
चला, thank you so much.
Thank you.
आले का रस्तेला? इथं सगळे हे आहेत, घसरणीचे रस्ते आहेत. आणि टायगर सगळ्यांना रस्ता दाखवतोय. हे बघा वातावरण काय भन्नाट दिसतंय बघा, किती मस्त, एक नंबर. आणि इथून सगळं भात कापणी झाले ना शेतामध्ये, वावरांमध्ये. मग इथं पावसाळ्यात फक्त भात शेतीच होते, कारण फुकटचं पाणी असतं. आता बॉल टाकलाय, एवढा दमलाय हा ना, तरी हा बॉल बघा. आणि इकडं, आणि इकडं चला आण. घे म्हणतोय तिथं येऊन, मी दमलोय, घे उचल नाही तर बस. हा बॉल त्याला आवडत नाही म्हणून तो तोंडात धरत नाही बॉल, समजला? देऊच नको याला, देऊच नको. पायाला काय लागल काय, कुठे घुसतोय त्या गाईच्या मागं लागला, सगळ्या त्या बैलाच्या मागं लागला, तशी त्याला एवढी एवढीशी शिंगा
माहित नाही.
ए, बैलाने तुला दिले असते ना दणके.
होत्या. हा ना, त्या बैलाला गेलाय फार पुढं पुढं, आणि तो जसा फिरला ना उलटा तसा लगेच आला पळत.
म्हणूनच घाबरत नाही.
मी म्हटलं जा मार याला, मारा मारा, तसा लगेच आला पळत. बघतोय पहिले माझ्या मागं कोण येतंय का मला वाचवायला.
हा, लय हुशार आहे तो.
तेवढं कसं शहाण आहे, तेवढं बरोबर समजतं.
इथं पण भात लावलेला ना.
याला गावाला ठेवा, हा गावचा वाटतो.
याला ना गावाला राहतो टायगर. अरे चप्पल बघ कशी होती ही.
तो पहिलेच आपल्याला खोने से डरताय.
<laughs> अरे समीर, याला ना कोणीतरी मागच्या जन्मी ना सोडलेलं आहे.
बोललो ना घालतो कॅरेबियन मधला माणूस नाही का?
हा हा, याला सोडलेलं आहे म्हणून हा एवढा घाबरतो.
कुठे इकडं?
ए इकडे चाल, इकडे जा, रस्ते माहित नाही कुठेही न्यायला
ए ए जर्मन शेफर्ड इकडे ये.
बघितलं तो किती हुशार आहे.
लागला आम्हाला. बघ ना
बघतो आपल्याकडे लगेच. हे कुठं चालले?
कुठ ह्याला आता एक ना आपण ना व्हिडिओ हे करूया, प्रँक बनवूया.
हा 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 हा.
काय
ह्याला पुढे जाऊ द्यायचं आणि लपायचं आपण सगळ्यांनी.
अरे तो एवढं जास्त पुढे जातच नाही.
नाही, आणि त्याला त्याच्या नाकात आपला वास बसलेला आहे, तो कुठून पण.
इकडे एक आता बघल बघ मागं.
हे आवाज बंद कर, आवाज बंद कर. <laughs> बघतोय लगेच. हे याला गावालाच ठेवायचं ना, आपण मुंबईला जायचं. चला
चला चला चला चला.
<laughs> लगेच बघतोय, चला चला चला.
अरे आबा कशात पण जातोय.
बघ ना, भीती नाही वाटत.
हा ना.
तो म्हणतो I am a strong boy, I am a Complan boy. मम्मानी मला कॉम्प्लॅन दिलंय लहानपणी, आहे ना तागुडी? मी दूध पितो अजून. ही बघ ही कॅबल कशी टाकली, ही बोरची कॅबल आहे ही सगळी.
त्याला आमच्या पुढेच चालायला पाहिजे. नदी आली समीर, एवढी नदी भरली. अरे ही नदी किती खाली होती. अरे बापरे, हा जाईला त्या नदीत उडी मारल.
इकडे काटेला काय बाबळीचं झाड आहे.
चपलीनी, तू चप्पल नाही ना घुसायची.
नाही नाही नाही.
बाबळीचं झाड एवढा काटा असतो मोठा.
कुठे आहे ते?
हे बघ, ते बघ काटे कसे आलेत, ह्याला बाबळ म्हणतात.
हम्म. हम्म.
बापरे नदी बघ. आम्ही मागे आलो त्या ह्याच्यातून चालत आलो माहिती ना, सुप्रिया छकुली आणि सुप्रियाचा पाय फसला बघ ह्याच्यात, माहिती आहे?
नाही माहित.
तू व्हिडिओ नाही पाहिला तो?
नाही. तेवढी भरली ना आता इथं कुठून आलं हे सगळं पाणी?
बघ ना केवढी लय खोल आहे समीरांना, दलदल असेल आतमध्ये.
इकडे नको जायला, आपण इथे जाऊया.
कुठे इकडं? हा इथं काय नाही, दगडी पण नाही आहेत, भरपूर पाणी आहे बापरे.
ही जर्मन शेफर्ड जायचं पाणी.
हा ना, हे जायला बसले ते मच्छी पकडतायत तिथं वाटतं.
इथं?
तिथं कातकरे आलेत काय नाही मच्छी घेऊन काय माहिती.
हम्म.
समीर जाशील ना तू बघायला?
हा, मी ना तुम्हाला अद्रक पण आणून दे, मस्त चाय करू आपण आता.
हा आणि टोस्ट बटर पण आण.
हा, टोस्ट आणतो, टोस्ट.
हे बाबा या गवतामधून कसं चालावं. आणि या टायगर बघ.
कसं आला ना बाबा, कुठून पण नगीना निघाल.
<laughs> नगीना भैया यायचा.
जाऊन आपण गावचे गावचेच बनून राहू.
हे लय डेंजर पाणी दिसतंय.
हे दलदल आहे ती पूर्ण, ही दलदल आहे.
अरे कुठं आणलंस बाबा तू हे डेंजर पाणी काय?
तर मला ती वाटते.
अरे केवढी भरली ही.
हो ना.
आणि त्या कुत्र्याला बघ आनंद झालाय.
तिकडे तिकडे कातळ आहे, तिकडे कातळ आहे. ए ए तिकडे चाल, बाबळ लागल डोळ्याला.
ए ए इकडे.
आम्ही बघ उन्हाळ्यात ह्या बाबळी खाली येऊन बसतो इथं.
हा, तिथं काय कोणी फाशी बिशी घेतली का काय?
इथं बाबळी.
काय केलंय ते?
ही बघ काय म्हणते, दोन पाय आणि मुंडकं कुठे आहे?
हा ना. मुडका भूतानी घात केला असेल तर.
मुंडकं गेलंय, गुल झालंय, फाशी घेतली म्हणते कोणी इथं.
बापरे, ही वायर त्याच्यातून आली आहे.
मोटरला वायर लागते ना.
पाण्यात कुठे?
हे बघ एवढं मोठं असं कातळ आहे, कातळ म्हणजे ही दगड, दगड असं खडक खडक खडक.
कातळ म्हणजे? हा. हम्म.
आमच्या कोकणात कातल कातल करतात.
ते आहे पी, पाणी काय, पाणी पी.
पी पाणी बाबा, दमलाच का नाही, पी पाणी.
पी.
आता रस्ता नाही टायगर पुढे जायला, कसं काय जायचं आपण? फिरू द्यायला इथंच.
इथं गणपती बाप्पा पण आहे. दिसले?
ए ए ए फसशील तिकडं, इकडे या गपचूप.
इथं पी ना पाणी, इथे पी, इथे पी.
पाणी नाही प्यायचं त्याला. इथं कपडे धुवायला आलेले त्या बायका सकाळी.
हम्म.
पितोय बघ पाणी, कसला पितोय पाणी
हा. मस्त मोठं आहे ते पाणी.
टायगर. इथं मस्त वाटतं, आपण पण इथं कपडे, इथं कसे काय कपडे धुवत असतील. जागा कशी आहे.
उलट ह्याच्यावर किती छान कपडे निघतात.
चल ये पाणी प्यायला, थांब.
धर. साहेब आहे तो मोठा, त्याला असं पाणी द्यायला लागतंय. स्वतःहून पियाला काय तोंडाला काय हे होते. धर धर, चढलं लवकर. आता जाऊन पी ना तिथं.
जमीन मगाशी यांनी खाल्लं ते रॉयल कॅनन सगळं.
हो. मग थोडस.
थागुडी थागुडी.
धर, इथं किती मासे असतील ना?
मग.
इकडे पाणीच नसते या साईडला अजिबात. हे तर काय नाही, पलीकडे पण तिकडे पाणी आहे.
हम्म.
टाका याला नदीत टाका. सुमितने सकाळी टाकलेलं इथं.
कुठे चालला ए?
येडा झालाय तू येडा. आता फिरवलं त्याला दुपारपासून, मग मागं लागलाय, चल चल बाहेर चल. आता फिरला तेव्हा त्याला बरं वाटलं जरा, है ना? कशी वाटली नदी? खूप मोठी नदी आहे.
खूप मोठी नदी आहे एंड पर्यंत असं. हा कसला पाईप आहे एवढा मोठा?
अगं, याच्यातून पाणी जातं हे सगळं मोटारीचं असं पाणी. ते पाईप ह्याच्यात टाकतात नदीत आणि प्लस ती मोटर पण टाकतात नदीतच.
हम्म. हम्म.
ती पाण्यातलीच मोटर असते आणि तिला वायर जोडतात तिथंच आणि ह्याच्यातून पाणी, मग मोटर चालू केली ना, ह्याच्यातून पाणी सप्लाय शेतीमध्ये, असं पाणी जातो शेतीला, मोठं मोठं, बारीक नाही.
हम्म.
पावसामध्ये तर हे पाणी आहे ना इथपर्यंत असतंय वरपर्यंत. खडक खडक कशासाठी आहे? नदीची आहे सगळी खडक.
हम्म.
मग.
हे आमच्या दोघांचा एक टोपो तडका.
तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या गावचा व्हिडिओ, गावचा म्हणजे गावच्या नदीचा, वावरातला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.